Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Mocktail. मॉकटेलचा मराठीत अर्थ फळाचे रस किंवा इतर शीतपेयाचे मिश्रण असलेले नॉन अल्कोहोलिक पेय होत आहे. मॉकटेलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A complimentary mocktail will be served along with dinner. दुसरा वाक्य आहे, Christmas cocktail and mocktail specials are offered at all the food and beverage outlets. तिसरा वाक्य आहे, To complement the meal and make the evening more memorable, enjoy the mocktail. चौथा वाक्य आहे, She specially created mocktails for the party.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.